नमस्कार, मी वैष्णवी. लाल, हिरवा, पिवळा, निळा आला सण हा रंगांचा. अगदी बरोबर, रंगपंचमी आली आहे. या सप्तरंगांबरोबरच असेही काही रंग आपल्या आयुष्यात असावेत. रंग असावा जिजाऊंच्या प्रेरणेचा, रंग असावा तुकाराम महाराजांच्या अभंगाचा, रंग असावा शिवरायांच्या विचाराचा, रंग असावा संभाजीराजांच्या पराक्रमाचा, रंग असावा सावित्रीमाईच्या त्यागाचा, रंग असावा महात्मा फुलेंच्या शिक्षणाचा, रंग असावा बाबासाहेबांच्या प्रज्ञाशील करुणेचा, रंग असावा अण्णाभाऊंच्या शाहिरीचा, रंग असावा गाडगेबाबांच्या स्वच्छतेचा, रंग असावा अब्दुल कलामांच्या मिसाईलचा, रंग असावा बसवेश्वरांच्या विचारसरणीचा, रंग असावा ताराराणीच्या पराक्रमाचा, रंग असावा अहिल्याबाई होळकरांचा, रंग असावा माणसाला माणूस जोडण्याचा, रंग असावा माणसात देव शोधण्याचा. होळी आणि रंगपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.